22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली CCS म्हणजेच सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समिती यांची एक आपत्कालीन बैठक झाली. त्यामध्ये पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आले. सिंधू जल कराराचे निलंबन करण्यात आले. 1960 पासून अस्तित्वात असलेला भारत पाकिस्तान दरम्यानचा सिंधू जल करार तात्पुरता निलंबित करण्यात आला. हा निर्णय पाकिस्तानच्या कथित दहशतवादाला पाठिंबा देण्याच्या पार्श्वभूमीवर घेतला गेला आहे. सीमेवरील वाहतूक व दळणवळण बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अटारी वाघा सीमा तात्काळ बंद करण्यात आली आहे. पाकिस्तानशी असलेले सर्व दळणवळण व वाहतूक सेवा थांबवण्यात आलेल्या आहे. पाकिस्तानी नागरिकांच्या विजा सेवा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पाकिस्तानी नागरिकांसाठी भारताने सर्व विजा सेवा तात्काळ रद्द केल्या असून सध्याचे वैध विजा 27 एप्रिल 2025 पासून अमान्य ठरतील. राजकीय संबंध कमी करण्यात आले आहेत. पाकिस्तानातील भारतीय उच्चायुक्त कर्मचाऱ्यांची संख्या कमी करण्यात आली आहे. पाकिस्तानातील भारतीय संरक्षण सल्लागारांना परत बोलवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्याचप्रमाणे भारतातील पाकिस्तानी संरक्षण सल्लागारांना देश सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. वरील सर्व निर्णय सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समिती यांनी घेतले आहेत. यामध्ये आपण सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीची पूर्ण माहिती पाहणार आहोत. सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समिती म्हणजेच कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी ही भारत सरकारच्या मंत्रिमंडळातील एक महत्त्वाची समिती आहे. ही समिती देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित असून त्यातील महत्त्वाचे निर्णय घेण्याचे काम करते. या समितीच्या रचनेचा विचार करता याचे अध्यक्ष पंतप्रधान असतात. यामध्ये खालील मंत्र्यांचा समावेश होतो: संरक्षण मंत्री, गृहमंत्री, परराष्ट्र मंत्री व वित्त मंत्री यांना यामध्ये सदस्यत्व असते. तसेच भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांना देखील या बैठकीला बोलावले जाते. सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीची प्रमुख कार्य यामध्ये राष्ट्रीय सुरक्षा धोरण निश्चित करणे, संरक्षण खर्चाला मंजुरी देणे, सैनिकी कारवाईविषयी निर्णय घेणे, संरक्षण संबंधित प्रकल्पांना मंजुरी देणे आणि अणुधोरणांशी संबंधित निर्णय घेणे ही यांची प्रमुख कार्य आहे.
देशाच्या अंतर्गत व बाह्य सुरक्षेच्या संदर्भातील सर्व निर्णय घेण्याच्या दृष्टीने ही समिती अत्यंत प्रभावशाली मानली जाते. सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीची पार्श्वभूमी पाहता यामध्ये स्वातंत्र्यानंतर 1947 मध्ये पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली या सुरक्षा संबंधित समितीची स्थापना झाली. 1999च्या कारगिल युद्धानंतर या समितीला अधिकृत स्वरूप देण्यात आले. ती राष्ट्रीय सुरक्षा निर्णयांची सर्वोच्च संस्था म्हणून कार्य करू लागली. तसेच 2016 मध्ये सर्जिकल स्ट्राईक, 2019 मध्ये जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा रद्द करणे आणि विविध संरक्षण प्रकल्पांना मंजुरी यासारखे महत्त्वाचे निर्णय या समितीद्वारे घेण्यात आले. जुलै 2024 मध्ये सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीचे पुनर्गठन करण्यात आले. सध्या या समितीचे सदस्य पुढील प्रमाणे: पंतप्रधान नरेंद्र मोदी अध्यक्ष, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, वित्त मंत्री निर्मला सीतारामन, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे समितीच्या बैठकीत सहभागी होतात आणि सुरक्षा संबंधित समन्वय साधतात.